वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण वेळात वेळ काढून इथे उपस्थित झाला, त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
तस्मै श्री गुरवे नमः.
आणि आई, तू केलेल्या प्रेमाची जाण मला आहे, म्हणूनच आम्ही कोणत्या वाईट वळणावर जायच्या आधी मी तुमचा विचार करतो, कारण तुम्ही तुमच्या सुखाचा त्याग करून आम्हाला सुखात बघायचं हाच विचार केला. आम्हाला सर्व काही भेटावं, कशाचंही कमी पडू नये म्हणून काटकसर नेहमी करत आलात.
दुःखाची सावली गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
दादांबद्दल जेवढं काही बोलेल तेवढं खूप कमी आहे. इथं बसलेल्या बऱ्याच लोकांना दादांची सगळी हिस्ट्री माहिती आहे. दादांनी काय खडतर प्रवास केलाय, दादांनी कुठल्या गोष्टीतून आम्हाला इथंपर्यंत आणलंय आणि इथंपर्यंत शिकवलंय हे सगळ्यांना माहिती आहे. जे
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
आणि त्यामुळे मामा मामा नेहमीच मागे असतो, पाठीशी अगदीच मोठी सावली घेऊन असतो, तसेच नेहमी राहिले. अगदी आमच्या लग्नाच्या वेळेस देखील पहिलं नाही मुलांना मी बघ बघणार, आधी मी पसंत करणार, इथंपर्यंत ते राहिलेले आहेत. आणि मामींचं तर काय सांगावं की त्यांची त्यांच्या जीवनात ते नावाप्रमाणे लता लतिका तसं त्यांच्या जीवनात त्यांनी वेल वाढ.
उमगलो मीच मला थेट सुख.
मामा हे मामा नाहीत तर देवरूपी मामा आहेत असं मी सांगतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देतो, कारण त्यांच्या आमच्या यशापाठीमागे सुद्धा त्यांचाच खूप मोठा हात आहे. असे मामा सर्वांना लाभो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
काळजातुनी सुगंध वेचता, स्वप्न साजिरे नभात पेरता. हम्म, काळजातुनी सुगंध वेचता, स्वप्न साजिरे नभात पेरता.
जाणवत आहे की ज्या टायमाला आम्हाला आमच्या घरातले ते वाढदिवस केव्हा साजरे होतात ते आम्हाला माहीत नाही, ते त्याला माहीत असतं. ते त्या दिवशी सकाळी तो फोन करून आम्हाला घरच्यांना शुभेच्छा देणार आणि संध्याकाळी गिफ्ट गिफ्ट आणणार आपलं आम्हाला शुभेच्छा. एवढं त्याचं आमचं प्रेमाजवळचं नातं आहे. ते नातं असं त्यांनी शेवटपर्यंत टिकवावं हीच त्याला शुभेच्छा.
करा वाटेवरी मोगरा,
दिवस आहे तो वाढदिवस आता तुमचा साजरा होत आहे. सुखाचे दिवस जाऊ दे, पुढचे येईल ते बी सुखाचे, मागचं आहे ते सगळं विसरून जावा.
वरी मोगरा.
हो हसून पाकळ्या उन्हात नाहती, सुखातल्या क्षणी फुले शहारती. हसून पाकळ्या उन्हात नाहती, सुखातल्या क्षणी फुले शहारती. गुज आपुले मनास सांगता, होई ऋतू लाजरा, त्यात वाटेवरी मोगरा, वाटेवरी मोगरा, त्यात वाटेवरी मोगरा, वाटेवरी मोगरा.
पाऊले.
तुझी घरास लागता, भान हरपते समोर पाहता.
तर ते तुम्ही एवढं आमच्यासाठी दादांवर एवढं प्रेम करत आलात आणि तुम्ही एका फोनवरती किंवा एका मेसेजवरती तुम्ही इथंपर्यंत आमच्यापर्यंत आलात याबद्दल तर यांचं मी देखील या ठिकाणी स्वागत करतो आणि पुनश्च दादांना मी खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो.
चंद्र रातीचा तुझ्यात हरवते, तुझ्यात राहता.
हो रात सौख्य हे भरून वाहता, बहरून ये उंबरा.
त्या निमंत्रणास मान देऊन इथे उपस्थित राहिला त्याबद्दल काळे परिवारातर्फे तुमचे सर्वांचे आभार मानते व दादांना एकसष्टीच्या खूप खूप शुभेच्छा देते. Thank you.
धन्यवाद.
की तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलात आणि आमच्या लाडक्या दादांना एकसष्टीच्या खूप खूप शुभेच्छा.
मोगरा.
काळजातुनी सुगंध वेचता, स्वप्न साजिरे नभात पेरता, सोहळे असे मनात रंगता, घन बरसू लागे जरा, त्यात वाटेवरी मोगरा, वाटेवरी मोगरा,
त्यात वाटेवरी मोगरा,
त्यात वाटेवरी मोगरा,
वाटेवरी मोगरा.
वाटेवरी मोगरा.